नमस्कार, मी Arvind Athalye. काल आपण यादव गणेश सुभेदार यांची गोष्ट ऐकली. त्यांना 10,000 पेक्षा जास्ती तोटा झालेला होता आणि काय करावं हे समजत नाही. अशाच वेळी ते वर्ध्याला आसिरकरांच्या घरी उतरले होते. त्या ठिकाणी एक भिकारी आला, कंप पावणारा. आसिरकरांना अतिशय राग आला की हा कुठे आला घरच्या घरी, त्याला मागच्या दारी जायला सांगितलं, पण तो काही तिथे न जाता वर ओसरीवर येऊन यांच्या शेजारी बसला, यादव गणेश यांच्या. त्यामुळे निरीक्षण त्यांनी जरा केला, त्याच्या लक्षात आलं की हे तर गजानन महाराजांसारखे दिसून राहिले. त्यांनी 2 पैसे भीक त्यांना दिली आणि सांगितलं की गुळाची शेरणी वाट, तुझा जो काही तोटा झालाय 10,000 हा हे होईल, आणि काहीतरी मला पाकिट काढून पुन्हा वर दे. त्यांनी रुपये दिले, परंतु तो संतुष्ट झाला नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की नाही, तू कपडे काढून माझ्यासमोर उभे राहा, माझी दृष्टी एकवर तुझ्यावर पडू दे, त्यामुळे तुझी व्याधी दूर होईल, जी काही मानसिक आर्थिक जी काही सगळे होती. आणि मग पाठीवर हात फिरवला आणि निशंक होऊन यादवानी ते देखील केलं. तेवढ्यात आसिरकर आले, भिक्षेकरी बाहेर निघून गेला, पूर्ण गावात तपास केला पण तो काही सापडला नाही. आणि त्यावेळी त्यांच्या कापसाच्या गाठी आल्या तिथे आणि त्या विकल्या आणि सगळं त्यांचं नुकसान जे काय होतं ते निघालं, सगळा तोटा भरून निघाला. निष्ठा पाहिजे हे याच्यातलं उदाहरण आहे. आणि मग त्यानंतर आपण भाऊ राजाराम कंवर यांच्या काही कथाचा रेफरन्स ऐकला. आता पुढे आपण जाणार आहोत. मी विनंती करतो कर्वेजींना की आपण पुढे सुरू करावं.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. भाऊ राजाराम कंवर यांच्या कथेचे ओझरत्या दोन कथा आपण काल सांगितल्या. याचं कारण आता जी कथा आहे, आपण 20व्या अध्यायामध्ये आहोत. आता जी कथा आहे ती या कंवर डॉक्टरांचीच कथा आहे. त्यांच्याही बाबतीत आणखीन एक अशी म्हणजे त्यांना ते दुर्धर फोड झालेला होता आणि त्याचा तो फोड काही बरा होत नव्हता. त्याचा धाक पडला होता सगळ्यांना की बाबा याचं होणार तरी काय. शस्त्रक्रिया करूनही तो फोड कधी बरा झाला नाही. पण महाराज धावले हाकेला त्यांच्या आणि मध्यरात्रीच्या वेळेला त्यांना त्यांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांनी तीर्थ आणि अंगारा दिला आणि लगेचच निघून गेले. त्या तीर्थ अंगाऱ्याच्या प्रभावाने कवर डॉक्टरांचा तो भयानक असा झालेला फोड होता तो मात्र बरा झाला. ही पण कथा एक उपकथानक आपण ऐकलं होतं आधीच्या अध्यायामध्ये. आता आपण कवर डॉक्टरांचीच कथा या 20व्या अध्यायामध्ये काय सांगितलेली आहे ती ऐकूया. की समर्थ आपुल्या भक्तांचे रक्षण करती अहर्निशी, निष्ठा मात्र त्यांचे विषयी दृढतर पाहिजे मनात. हे तर सारखंच सगळीकडे आपण अधोरेखित करत आलेलो आहोत की निष्ठा मात्र त्यांचे विषयी दृढतर पाहिजे मनात. भाऊ राजाराम कवर खामगावी होता डॉक्टर, त्याची तेल्हाऱ्याच्यावर बदली झाली असे. म्हणजे खामगावहून तेल्हाऱ्याला बदली झाली, म्हणून तेथे जाण्याला खामगावहून निघाला. सहकुटुंब मठात आला घ्याया श्रींचे दर्शन. गाडी केली तेल्हाऱ्याची, तयारी केली निघण्याची, वेळ अस्तमानाची अस्ती झाली ते वेळा. बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलला येणे रीती, अहो ऐका माझी विनंती, प्रसाद घेऊन जावे तुम्ही. तुम्ही आजपर्यंत गेला न येथून उपोषित, आज ऐसे विपरीत काहो मनी आणिले. ह्यातून आहे व्यतिपात, हे आणावे मनात, कवर सांगे त्या प्रत मला निकड आहे बहु. आता व्यतिपात, व्याघ्रात, अतिगंड, शूल असे हे जे काही पंचांगामध्ये योग सांगितलेले असतात, तर त्या योगांवरती कुठलंही कार्य करू नये किंवा त्या योगांवरती आपली मनमानी करू नये असं एकंदरीत धर्मशास्त्र सांगतं. व्यवहारामध्ये पण तसं काही करू नये आणि अध्यात्माच्या बाबतीमध्ये म्हणून बाळाभाऊ त्यांना सांगतायत की यातून आहे व्यतिपात, आज व्यतिपात योग आहे, हे आणावे मनात म्हणजे अशुभ योग आहे. कवर सांगे त्या प्रत मला निकड आहे बहु. म्हणजे कवरांना काय घाई झाली होती तेल्हाऱ्याला जायची, तर ते संध्याकाळची वेळ आहे, बाळूभाऊ विनंती करतायत तरी ते ऐकत नाहीत. ते म्हणतात की मला निकडा आहे बहु, आज रात्री प्रसाद घेतो, आज रात्री निघून जातो, नसता आग्रह मला तो तुम्ही न करा ये वेळी. बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हाऱ्यासी डॉक्टर भला, घेऊन मुला माणसांना दमणी माझी बसून. आता हे बिऱ्हाड हलवायचंय खामगावहून तेल्हाऱ्यावरती जायला, तर सगळी सहकुटुंब सहपरिवार आहे तो त्या मार्गाला लागलेला आहे. म्हणजे काय 4-5 बैलगाड्या असतील सामानाच्या, एक यांची बसायची असेल बैलगाडी. आणि अशा परिस्थितीत तो शेगावला दर्शनाला येऊन मग पुढे तेल्हाऱ्यावर जायचा असा बेत होता, म्हणून गाडी तेल्हाऱ्याची केली होती, बैलगाडी.
बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हाऱ्यासी डॉक्टर भला, घेऊन मुला माणसांना दमणी माझी बसून. रात्र होती अंधारी, महाभयंकर साजरी, वाटे निशा शोक करी निजपतीच्या वियोगे. दासगणूंची काव्य प्रतिभा बघा काय ती. वाटे निशा शोक करी निजपतीच्या वियोगे. तो चमत्कार ऐसा झाला, तेल्हाऱ्याचा रस्ता चुकला, कोणी न भेटे पंथाला विचारावे कोणा जरी. गाडी अरुंद रस्त्यावर, दोन्ही बाजूस काटे फार, गाडी उभी काठावर एका भव्य तलावाच्या. म्हणता झाला गाडीवाला, साहेब रस्ता आहे चुकला. हे ऐकून कवराला आश्चर्य वाटले मानसिक. खाली उतरून जो पाहत तो अवघे दिसले विपरीत. अपशब्द बोलला बहुत तो त्या गाडीवाल्याला, तू तेल्हाऱ्याचा म्हणून तुझी गाडी केली जाण, आडमार्गे आणून आम्हा कैसे सोडिले. काय होतास दारू प्यायला म्हणून हा रस्ता चुकला, वाट तुझ्या डोळ्यांना दिसली कशी ना सांग मज. तेल्हाऱ्याचा रस्ता थोर, आम्ही हमेशा वाहतो साचार, मग आड मार्गावर गाडी कैसी आली तुझी. ऐसे कवर बोलता गाडीवाला जोडी हाता, तो बैलगाडीवाला, काहो मजला शिव्या देता, म्यान अपराध केला की मी हमेशा भाडे करतो, तेल्हाऱ्याहून येथे येतो, वाटेल तेव्हा गाडी हाकतो, रस्ता अवघा माहीत मज. बैलही ना कोठे वळले ते नीट येथेच आले, तलाव पाहता स्तब्ध झाले, हा न रस्ता तेल्हाऱ्याचा. मग कवर समजला मनात, हे समर्थांचे आहे कृत्य, प्रसाद घेतल्या विरहित का की मी निघालो. बाळाभाऊंच्या विनंतीला मी नाही मान दिला, म्हणून माझा रस्ता चुकला, आता वाट गवसे कशी. हे भयंकर कानन, येथे मशी त्राता कोण, गजानना तुझ वाचून रक्षण माझे करावया. तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला घांगरमाळांचा आवाज आला, डॉक्टरांच्या कानी पडला, तेणे आला थोडा धीर. म्हणजे बैलांच्या गळ्यातल्या ज्या घुंगुरमाळा असतात त्याला काही ठिकाणी घांगरमाळा म्हणतात, घुंगुरमाळा म्हणतात, किंवा बैलांच्या गळ्यातले चाळ असंही म्हणतात. वास्तविक चाळ पायात बांधतात पण बैलाच्या गळ्यामध्ये घालतात त्यालाही चाळ काही लोक म्हणतात. तर त्या सगळ्याचा आवाज पलीकडच्या बाजूनी त्यांच्या कानावर पडला तेव्हा त्यांना थोडा धीर आला. आणि गाडीवाल्यासी म्हणे कवर, रस्ता नाही फार दूर, ह्या चाहुलीचा सुमार धरून गाडी हाण आता. ते त्या गाडीवाल्याने ऐकिले, काट्या कुपाट्या माधून नेले, नीट रस्त्याला लाविले त्या आपुल्या गाडीस.
हम रस्ता लागता भली. डॉक्टरांनी चौकशी केली, तो ऐशा परी समजली गोष्ट त्या कवराते. हे शेगावचे शिवार आहे अजून साचार. मग म्हणाला डॉक्टर, चला शेगावी परत आता. सूर्योदयाचे समयाला, मग तो लवाजमा सगळा ह्या संकटातनं वाचल्यानंतर सूर्योदयाचे समयाला शेगावी कवर आला. वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन. मग बाळाभाऊ म्हणाले, हेच आज बरे झाले, व्यतिपाती न जाऊ दिले समर्थांनी तुम्हास. आज प्रसाद ग्रहण करा, उद्या जा होते लारा, करू नये कधीच खरा प्रसादाचा इन्कार. समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणले परत. मानवाचे अवघे हेत, मानवाचे अवघे हेत सिद्धीस जाणे अशक्य. संतांच्या जे असेल मनी तेच येईल घडवूनी, भरवसा त्यांचे चरणी ठेवून स्वस्थ असावे. हा बोध बाळाभाऊंनी केला त्यांना की कशासाठी मी एवढं सांगतोय तरी तुम्ही प्रसादाचा इन्कार करून निघून गेलात, तर महाराजांना ते सहन होईल का? मग तुमचे सद्गुरू किंवा तुमचे जे श्रद्धास्थान आहे ह्या समाधीमध्ये बसलेलं, ते तर आता त्यांनी देह त्यागलेला आहे, म्हणजे देहाच्या खोळीचं बंधन नाहीये, सूक्ष्मामध्ये पसरलेले आहे. मग त्या सूक्ष्मामधनं तुमच्यावरती लक्ष ठेवायला, तुमचे मनोव्यापार जाणून घ्यायला त्यांना काही अशक्य आहे का? मग व्यतिपाती न जाऊ दिले तुम्हासी, म्हणजे बाळाभाऊ सांगतात की व्यतिपात योग आहे, मी तुम्हाला सांगतोय पण तुम्ही ऐकत नाही. मग संतांच्या जे असेल मनी तेच येईल घडोनी, भरवसा त्यांचे चरणी ठेवून स्वस्थ असावे. दुसरे दिवशी प्रसादासी घेऊन गेला तेल्हाऱ्यासी. आता पुढील गोष्टीशी अवधान द्यावे श्रवणाते. आता ही कवर डॉक्टरांची कथा, महाराजांनी कसा झटका दिला या सगळ्या प्रसंगातून हे लक्षात येतं आपल्या. म्हणजे त्याच्यामध्ये हे उदाहरण का घडवलं गेलं किंवा हा प्रसंग का घडवला गेला, तर माणसाला एक मोठा धडा या प्रसंगातून महाराजांनी किंवा गुरुतत्वांनी दिला असं आपण म्हणू की अट्टाहास कधी करू नये. बरं, एवढी काही तातडी कुठल्याही गोष्टीची नसते. मला फार घाई आहे, मला वेळ नाही, मला वेळ नाही, हे सगळीकडे ऐकू येतं. असं काही नसतं. इतका काही 24 तासामधला इतका काही भरगच्च तुमचा दिनक्रम नसतो की 24 तासामध्ये तुम्हाला वेळच नाही. मला फार घाई आहे, कशाची घाई आहे?
कशाची घाई आहे विचारलं तर ते काही सांगता येत नाही. मग ते व्यावहारिक उदाहरणं काही असतील, ऑफिसची घाई आहे, अमकं आहे तमकं आहे, इकडे जायचे तिकडे जायचे, खूप आहे. भरकटल्यासारखं आयुष्य जगण्यापेक्षा, आतताईपणाने कोणत्याही गोष्टी करण्यापेक्षा, प्रवाहाबरोबर प्रचंड वेगाने वाहत जाण्यापेक्षा जरा थोडंसं तरी प्रवाहाच्या विरुद्ध पोहून बघा. जरा थोडासा तरी मनातला अट्टाहास जो आहे प्रत्येक गोष्टीतला, नाही असं झालंच पाहिजे, तो च काढून टाका त्यातला, म्हणजे अट्टाहासाचं प्रमाण कमी होईल आणि मनाला मुरड घालायला शिका. हे ह्या उदाहरणावरनं महाराजांनी धडा घालून दिलेला आहे की जायचंय ना, आत्ताच्या आत्ता जायचंय, काय त्या तेल्हाऱ्यामध्ये जाऊन रात्रीच्या वेळेला, बरं तेव्हा काय अशी इलेक्ट्रिसिटीची सोय नव्हती, कोणतीच अशी साधन सामुग्री म्हणजे प्रगती झालेली नव्हती वैज्ञानिक. तर त्यावेळेला त्या अशा मध्यरात्रीचं बैलगाडीने तेल्हाऱ्यामध्ये गेल्यानंतर जिथे उतरायचंय, जिथे बिऱ्हाड करायचे ते घर तरी सापडेल का, किंवा या पद्धतीने तत्सम सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्या असं लक्षात येतं की डॉक्टर कवरांसारख्या व्यक्तींनी असा हट्ट धरावा याचं गणित आपल्याला काही कळत नाही. पण हे कसं असतं, सद्गुरू किंवा गुरुतत्व त्यावेळेला तुमच्या बुद्धीवरती पडदा टाकतं आणि त्यावेळेला तुम्ही जे वागता त्याच्यामध्ये तुम्हाला जो धडा मिळतो त्याला चमत्कार म्हणा, साक्षात्कार म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, किंवा गुरुतत्वानी दिलेली एक चपराक म्हणा किंवा धडा म्हणा, ह्या पद्धतीने कवरांच्या बाबतीमध्ये हे घडलं. वास्तविक आता एवढा सुशिक्षित मनुष्य ते बाळाभाऊंचं ऐकणार नाही तसं होणार नाही, पण ते त्यावेळेला त्यांनी तसं केलं मात्र. तर हे झाली गोष्ट, त्याच्यावरनं आपल्याला हे लक्षात येतं की नको आपण स्वैर वागता कामा नये. ह्याच्यामध्ये स्वैराचार काही नव्हता बरं का कवरांच्या ह्या कथेमध्ये, पण त्यांच्या मनाने जे घेतलं होतं की नाही मला आजच्या आज, आज रात्रीच तेल्हाऱ्याला जायचंय, ते महाराजांनी मात्र मोडून काढलं, बिमोड केला त्याचा की नाही माझ्याकडे तुला प्रसाद घेतल्याशिवाय मी तुला पाठवणारच नाही. मग झालं कसं, त्या रात्री तर तेल्हाऱ्याला गेले नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मठामध्ये आले आणि मग प्रसाद घेऊन त्याच्या दुसऱ्या दिवशी ते तेल्हाऱ्याला गेले. म्हणजे खरं बघितलं तर इतकी काही तातडी नव्हती आणि ही एवढं तातडीने जायची काही गरज नव्हती. प्रसंग महाराजांनीच घडवलेला, तारले महाराजांनीच आणि प्रसादही खाऊ घातला महाराजांनी. आता पुढील गोष्टीशी अवधान द्यावे श्रवणाते. एक रतनसा नामे नर होता जातीने भावसार, रतनसा भावसार असं त्या व्यक्तीचं नाव असेल. तयाचा मुलगा दिनकर होता 1 वर्षाचा, त्यासी सोबणीचा रोग झाला.
कोणी म्हणती सटावला, बालक अवघा सुकून गेला, रक्त न राहिले अंगात. मुडदूस हा जो रोग होता पूर्वीच्या काळी तो लहान मुलांना होत असे. अलीकडच्या काळात तो रोग नामशेष झालेला आहे, कारण जी वैज्ञानिक प्रगती झालेली आहे, मेडिकल सायन्समध्ये जी प्रगती झालेली आहे आणि एकंदरीतच मूल गर्भात असल्यापासूनच त्याची जी काय काळजी घेतली जाते, त्यामुळे हे मुडदूस हा जो रोग आहे तो आज बऱ्यापैकी नामशेष झालेला आहे. अतिदुर्गम भागामध्ये जिथे प्रगतीचं वारं पोचलं नाहीये अजून, असेही काही विभाग आहेत भारतामध्ये, तिथे हा रोग असू शकतो लहान मुलांच्यात असणारा. की त्याची सोबणीचा रोग, सोबणी म्हणजे मुडदूस रोग झाला. कोणी म्हणती सटावला, सटावला म्हणजे अक्षरशः त्याचं कातडं दिसायला लागलं, पोटाचा नगारा होतो, अंगाचं कातडं दिसायला लागतं, हाडं हाडं दिसायला लागतात आणि त्या मुलाच्या तोंडातून लाळ गळत असते सारखी. म्हणजे हा एकंदर उदरव्यथेचा कोणता तरी रोग आहे. त्याच्यामध्ये त्या मुलाच्या अंगामधले सगळे म्हणजे शक्ती जी काय असेल, रक्ताची कमतरता मुळात आधी होते आणि मूल सारखं रडत असतं. तर हे असा हा रोग होता. आणि बालक अवघा सुकून गेला, रक्त न राहिले अंगात, दिसू लागली अवघी हाडे, वरती नुसते कातडे. वैद्य आणले बडे बडे, परीन झाला उपयोग. मुलगे रडता राहीना, दूध पाणी घेईना, ज्वर मुळीच सोडीना, पहा तयाच्या तनुते. वैद्य म्हणती रतनसासी, आता औषध न देई यासी, हा तुझ्या हातासी लागणे आहे अशक्य. शक्याशक्य विचार सुज्ञ करावा निरंतर, उगीच पूल सागरावर बांधावया जाऊ नये. ऐसे ऐकून रतनसा रडू लागला ढसढसा. शेवटी विचार त्याने ऐसा केला आपुल्या मानसी, येवी तेवी मरते पोर, माझे आता साचार, पाहू करून एक वार उपाय हा शेवटचा. दिनकराचा अंतकाळ आला होता अति जवळ, घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया. हात पाय गार झाले, काय त्या मुलाची अवस्था झाली, मरणासन्न झाला. हात पाय गार झाले, नेत्र तेज मंदावले, मनगटाचे सोडिले ठिकाण पहा नाड्यांनी. ऐशा स्थिती माझारी रतनसाने पुत्र करी, घेऊन ठेविला असे द्वारी, नेऊन या समर्थांच्या. आणि केला त्यांनी नवस, आणि केला त्यांची नवस, पुत्र माझा उठल्यास शेरणी वाटीन तुम्हास मी 5 रुपयांची. म्हणजे 5 रुपये किमतीचा गूळ त्याची शेरणी मी वाटीन असा त्यांनी नवस केला.
आता त्यावेळेला 5 रुपये एका दमात वट्ट खर्च करणं ही पण फार मोठी गोष्ट होती, तरी सुद्धा त्यांनी तो 5 रुपयाच्या शेरणीचा नवस केलेला आहे. तुम्ही आणि काय म्हणतात नवस करून, तो रतनसा भावसार काय म्हणाले त्यांना की तुम्ही पावला अवघ्यांना त्याचा अनुभव द्यावा मला, मीही आहे आपुला, माझी उपेक्षा करू नका. माझे मूल द्वारात तुझ्या जरी झाले मृत, तरी अवघ्या वऱ्हाडात तुझी होईल नाचक्की. अमृतापरी तुझे चरण आले सांगत आम्हा जन, हे स्वामी गजानन कृपा करी या बाला. पुत्र न माझा उठला जरी, मी डोके फोडीन पायावरी, तुझ्या आज निर्धारी ऐसा निश्चय मनीचा. अमृत तुल्य तुझी दृष्टी, त्याची करावी आज वृष्टी, नको करूस मला कष्टी महापुरुषा गजानना. असा धावा मांडलाय, मूल ठेवलंय समाधीच्या समोर, जे मरणासन्न झालंय किंवा ते जणू काही मृतावस्थेपर्यंत पोहोचलंय. आणि इकडे रतनसा ढसाढसा रडतोय आणि ते महाराजांना विनवणी करतोय की माझं मूल जर वाचलं नाही तर अवघ्या वराडामध्ये तुमची नाचक्की होईल, कारण तुमच्या समोर मी ते आणून ठेवलेलं आहे. तर करा काहीतरी आता. या गोष्टीस वेळ झाला, तो प्रकार ऐसा घडून आला, मूल हाता पायाला हलवावया लागले, नाडी आली ठिकाणी, रुदन करू लागले जाणी, तो प्रकार पाहुनी लोक सारे आनंदले. समर्थ कृपा झाल्यावर राहील कोठून त्या दर, सूर्याची या समोर तमाचा तो पाड नसे. दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत. म्हणजे त्या मुडदूस रोगातनं ते मूल बाहेर आलं, मृत्यूच्या कराल दाढेतून महाराजांनी त्याला सोडवलं. नवसा असल्या श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे. आता नवसाची बात आपण या अध्यायामध्ये करतोय. तर हा नवस बघितला आपण शेरणीचा, याच्या आधीचे पण नवसाचे प्रकार बघितले, पण इथे एकच अधोरेखित केलेले आहे की नवस असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे. ही दिनकराची कथा झाली रतनसा भावसारांच्या मुलाची. आता पुढे बारीक सारीक कथांच्या म्हणजे एक एक वाक्यात अधोरेखित केलेला आहे.